2.5 वर्ष महीविकास आघाडी असताना जेव्हा उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळेला कोविडच्या महामारीच्या वेळेला देखील जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले गेले ते कोणाचे जवळचे मित्र होते हे सगळ्यांना माहिती आहे. मग हे जवळचे कोणाचे मित्र आहेत, ह्यांची कोणासोबत पार्टनरशिप आहे, हे कोणासोबत तिथे पार्ट्या करतात, ह्याची पण माहिती जगासमोर आली पाहिजे. काही दिवसांपूर्वी मी स्वतः मेट्रोने प्रवास केलेला आहे. उद्धवजी त्यांनी कधी मेट्रोने प्रवास केलेला नाही. आज ठीक आहे, ते आता यंग लीडर आहेत, ते फील्डवरती उतरून पाहणी वगैरे करतायत, पण तेवढंच लक्ष स्वतः पालकमंत्री असताना घातलं असतं कदाचित ही वेळ त्यांच्यावरती आज आली नसती. 25 वर्ष मुंबईला लुटलंय. 25 वर्ष महानगरपालिका स्वतःच्या ताब्यामध्ये असताना कुठलाही आमूलाग्र असा चांगला बदल त्यांनी आणलाच नाही, परंतु मुंबईला बुडण्यापासून ते देखील वाचवू शकले नव्हते. त्यावेळेला त्यांच्याकडे काय वक्तव्य व्हायची की बघा हिंदमाताला पाणी तुंबलं, परंतु 2 तासात त्याचा निचरा झाला. अशी वक्तव्य त्यांची ऑन रेकॉर्ड आहेत. मग आज जेव्हा निचरा जेव्हा लवकर होतोय मग त्याचं देखील श्रेय तुम्ही शिंदे साहेबांना दिलं पाहिजे.
कोकणामध्ये अतिमुसळधार पाऊस पडतोय, दापोलीमध्ये देखील अतिमुसळधार पाऊस पडतोय. दापोली खेड रस्ता खचलाय काही ठिकाणी, त्या संदर्भात काय माहिती आहे?
आणि रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद झालेली नाहीये. एका ठिकाणी खेड येथे जे आता हॅमचं काम चालू आहे, रुंदीकरणाचं काम चालू आहे, तिथे पुलाचं काम चालू आहे आणि त्याला पर्यायी मार्ग जो दिला होता त्या पर्यायी मार्गाच्या इथून पाणी वाहत आहे, त्यामुळे ती वाहतूक बंद करावी लागली आहे. परंतु कालच रात्री मी संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केलेली आहे की त्याच्यावरती तात्पुरतं सोल्युशन लगेचच्या लगेच काढावं. पुलाचं काम पूर्ण न झाल्यामुळे आणि मान्सून हा खरं तर आपला अपेक्षित होता जूनच्या पहिल्या आठवड्याच्या दरम्यान यायचा होता, परंतु कोकणामध्ये जवळपास 10 मे पासूनच पावसाला सुरुवात झालेली असल्यामुळे काही रस्त्यांची कामं मला वेळेत तिथे पूर्ण करता नाही आली आहेत, परंतु ह्या अडचणीमुळे ते झालं होतं. परंतु त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढून रस्ता आम्ही कार्यरत करतोय आणि तात्पुरती वाहतूक दुसरीकडे आम्ही वळवली आहे. परंतु रस्ता खचल्यामुळे कुठेही वाहतूक बंद नाही, परंतु अतिवृष्टीमुळे रस्त्याचं जिथे जिथे नुकसान होते त्या ठिकाणी आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि नागरिकांना त्रास होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेतोय.
मान्सून सक्रिय झालाय आणि पहिल्याच पावसामध्ये दाणादाण उडालेली आहे. कोकणामध्ये अति सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पुढील 3-4 दिवस अति मुसळधार पाऊस पडेल आहे. काय अलर्ट आहे?
मला वाटतं रेड अलर्ट हे देण्यात आलेलं आहे आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे इतका लवकर मान्सून येईल अशी अपेक्षा नव्हती, परंतु अतिवृष्टी सारखी परिस्थिती ही जेव्हा निर्माण होते त्यावेळेला सतर्कतेचा इशारा हा दिला जातो आणि तो दिला गेलेला आहे. म्हणून आपल्यामार्फत देखील आम्ही तमाम नागरिकांना हेच आवाहन करू की गरज पडल्यासच आपण घराच्या बाहेर पडावं आणि विशेषतः शेतीची कामं आहेत ती कृषी विभागाकडून सूचना आल्याच्या नंतर आपण पेरणी वगैरे चालू करावी, परंतु कोणालाही जीविताला हानी होणार नाही ह्याची आम्ही काळजी घेत आहोत. त्यासाठी ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी आमची सगळी यंत्रणा ही सज्ज आहे, आम्ही तयार आहोत.
मुंबई सूचना देण्यात आल्या का कोकण किनारपट्टीसाठी?
मच्छीमारांसाठी काही वेगळा
नाही, मासेमारी या दरम्यान सध्या बंदच होते, त्यामुळे विशेष सूचना नाहीत. मेच्या 24 साधारणतः 15-20 तारखेच्या नंतर आपल्याकडे पाऊस चालू झाला होता फुल फ्लेज आणि त्यावेळेला मासेमारी ही बंद झाली होती, त्यामुळे आता हा सीझन तसा मासेमारीचा नसल्यामुळे तो विषय आला नाही.
मुंबईत आज प्रामुख्याने मोठ्या पडत होता आणि त्यावरूनच राजकारण हे रंगलेलं आहे. एकूणच रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांवरून आदित्य ठाकरेंनी देखील एकनाथ शिंदेवरती टीका केलेली आहे की कुठेतरी कंत्राटदारांना खुश करण्यासाठीच हा सगळा अट्टहास केला जात होता. मग तो अनेक ठिकाणी हे प्रशासन फोल ठरलंय.
मला वाटतं जेव्हा आदित्य ठाकरे हे स्वतः मुंबईचे पालकमंत्री होते त्यावेळेला देखील पाणी तुंबलं होतं आणि त्यावेळेस त्यांनी स्वतः किती पाहणी केली मला माहिती नाही. स्वतः पालकमंत्री म्हणून मुंबईमध्ये त्यांनी काय बदल घडवून आणले हे मला माहिती नाही, समजा जगाला माहिती आहे. 25 वर्ष मुंबईला लुटलंय, 25 वर्ष महानगरपालिका स्वतःच्या ताब्यामध्ये असताना कुठलाही आमूलाग्र असा चांगला बदल त्यांनी आणलाच नाही, परंतु मुंबईला बुडण्यापासून ते देखील वाचवू शकले नव्हते. त्यावेळेला त्यांच्याकडे काय वक्तव्य व्हायची की बघा हिंदमाताला पाणी तुंबलं परंतु 2 तासात त्याचा निचरा झाला, अशी वक्तव्य त्यांची ऑन रेकॉर्ड आहेत. मग आज जेव्हा निचरा जेव्हा लवकर होतोय मग त्याचं देखील श्रेय तुम्ही शिंदे साहेबांना दिलं पाहिजे. जेव्हा तुम्ही त्यावेळेला श्रेय घेत होता की निचरा लवकर झाला म्हणून, आज देखील जर का निचरा लवकर झाला असेल मग त्याचं देखील श्रेय हे तुम्ही शिंदे साहेबांना दिलं पाहिजे. एवढं जरा मोठं मन ठेवा. मला वाटतं अशा परिस्थितीमध्ये देखील राजकारण करणे हे दुर्दैवी आहे. आज ठीक आहे, ते आता यंग लीडर आहेत, ते फील्डवरती उतरून पाहणी वगैरे करतायत, पण तेवढंच लक्ष स्वतः पालकमंत्री असताना घातलं असं करायची ही वेळ त्यांच्यावरती आज आली नसती. पण मला वाटतं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य आहे. एक कंत्राटदार एका रस्त्याला डांबरीकरण वर्षातून 2-2 3-3 वेळा करायचा, एका रस्त्याची दुरुस्ती वर्षातून 2-2 3-3 वेळा व्हायची, ती रोखण्यासाठी कॉन्क्रीटच्या रस्त्यांनी फरक काय पडला की एक कॉन्क्रीटचा केलेला रस्ता हा कमीत कमी 10 वर्ष त्याला काही होत नाही. आणि म्हणून मला वाटतं एकदा रस्त्यावरती ठीक आहे थोडा त्रास होतो, मला त्याची कल्पना आहे, परंतु आज त्रास आपण सहन केल्यानंतर पुढची 10 वर्ष आपली सुकर किंवा करायची त्यापेक्षा जास्त 10 वर्ष मला आता टेक्निकली तीच की मला माहिती नाही, परंतु कमीत कमी 10 वर्ष तरी त्रास होणार नाहीये. पण भविष्याच्या मुंबईच्या भविष्याच्या दृष्टीने हे अतिशय योग्य पाऊल आहे. आणि कुठेही रस्ते कॉन्क्रिटीकरणामुळे पाणी तुंबलंय असं कुठेही नाही. जे काही लो लाईन एरियाज आहेत त्या एरियामध्ये जे काही पाणी तुंबलेलं आहे त्या बाबतीमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः फील्डवरती आहेत, ते स्वतः तिथे कंट्रोल रूममध्ये देखील गेले होते, आज अजूनही ते तिथे ऍक्टिव्ह आहेत, त्यांचं लक्ष आहे. आणि मला वाटतं आदित्यजीने ह्याच्यावरती राजकारण सोडून मुंबईमध्ये आपण एकत्रित मिळून मुंबईकरांना त्रास होणार नाही ह्याच्याकडे आपण लक्ष द्यावं.
मिठी नदी प्रकरणी आज जी आर्थिक EOW कडनं जी चौकशी सुरू आहे विशेष SIT मार्फत, त्यामध्ये डिनो मोरिया अभिनेता यांचं नाव समोर आलेलं आहे, त्यांना देखील समन्स बजावण्यात आलेलं आहे. कसं पाहता याकडे? आतापर्यंत 18 कंत्राटदारांना समन्स गेलेले होते.
नाही बघा, मला कुठल्या बाबतीत राजकारण करायचं नाही, परंतु ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. 2.5 वर्ष महाविकास आघाडी असताना जेव्हा उद्धवजी स्वतः मुख्यमंत्री होते त्यावेळेला कोविडच्या महामारीच्या वेळेला देखील जे काही कॉन्ट्रॅक्ट दिले गेले ते कोणाचे जवळचे मित्र होते हे सगळ्यांना माहिती आहे.
आज देखील आता मिठी नदीचं देखील आपण उदाहरण जर का पाहिलं, ती मिठी नदीचा जे काही गाळ काढण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, कदाचित तिथे देखील ह्यांचे काही जवळचे मित्र असतील आणि म्हणूनच त्यांना तिथे चौकशीसाठी बोलवलं गेलेलं आहे. पुराव्याच्या व्यतिरिक्त किंवा पुरावे नसताना कोणाला आम्ही काही त्रास किंवा जाणून बुजून राजकारण करण्याकरता आम्ही कोणाला तिथे बोलवलं नाही. ईओडब्ल्यूने बोलवलं असेल तर रीतसर काहीतरी पुरावे असेल म्हणूनच त्यांच्यावरती कारवाई करता किंवा चौकशी करता बोलवलेलं असेल. मग हे जवळचे कोणाचे मित्र आहेत, ह्यांची कोणासोबत पार्टनरशिप आहे, हे कोणासोबत तिथे पार्ट्या करतात, ह्याची पण माहिती जगासमोर आली पाहिजे. म्हणून मला वाटतं आज स्वतः तुम्ही राजकारण करताय म्हणून तुमचेच कदाचित मित्र हे अशा सगळ्या घोटाळ्यामध्ये जर का त्यांचं इन्व्हॉल्वमेंट असेल, जरा तुम्ही सावधपणे जरा राहावं असं म्हणजे त्यांना एक सल्ला असेल.
नाही, कुठेतरी EOW हा आता प्रत्यक्षरित्या शिवसेना उबाठाच्या नेते यांच्यापर्यंत हा फास आवळला जाऊ शकतो का, अशा देखील चर्चा आता रंगू लागलेल्या आहेत.
नाही, मला वाटतं आता दिनो मोरे आहेत त्यावेळेला तत्कालीन शिवसेनेच्या बॅकहँड मधून ते नेते होते हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून मला वाटतं आता त्यांची चौकशी ही रीतसर कायद्यानुसार होत असेल तर मला वाटतं ह्याच्यामध्ये कोणी हस्तक्षेप करू नये. चौकशी अंती जगात दोषी आढळले त्यांच्यावर कारवाई होईल, नाही आढळले तर कारवाई नाही होणार.
आणखी काही नावं पुढे येतील, आणखी काही नावं पुढे येतील असं वाटतं?
आता अजून कितीतरी मित्रांना कॉन्ट्रॅक्ट मिळाले होते त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे.
पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची प्रतिक्रिया आलेली आहे. आज जो अतिमुसळधार पाऊस पडला त्यामुळे मुंबईची तुंबई झाली, त्या संदर्भात त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मेट्रो भुयारी मार्गात पाणी शिरले त्यामुळे भ्रष्टाचार उघडा पडला असं त्यांनी म्हटलेलं आहे. 3 वर्ष मुंबई महापालिकेमध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या टोळीच्या हातात असल्यामुळे जनतेच्या पैशाची या काळामध्ये फक्त लूट झाली असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यावरती आपण
नाही बघा, काही दिवसांपूर्वी मी स्वतः मेट्रोने प्रवास केलेला आहे. उद्धवजी त्यांनी कधी मेट्रोने प्रवास केलेला नाही. सर्वसामान्य नागरिक हा मुंबईचा समाधानी आहे की आज मेट्रोसारखी सुविधा मुंबईसारख्या महानगरपालिकेमध्ये आमच्या सरकारने दिलेली आहे. आज ते भ्रष्टाचाराचे आरोप करतायत, पण त्यांना मी आठवण करून देईन, ज्यावेळेला हे सगळे कॉन्ट्रॅक्ट दिले गेले तेव्हा आपण भाजपसोबत शिवसेना आपण सत्तेमध्ये होतो, तुम्ही सुद्धा त्या सत्तेमध्ये सहभागी होतात. मग नक्कीच मला काय म्हणायचंय, मला वाटतं आपण हे विसरलात. म्हणून मला वाटतं त्यांच्यावरती मी जास्त काही बोलणार नाही, ते मोठे लीडर आहेत. परंतु आज शिवसैनिकांना जेव्हा ते रस्त्यावरती उतरून जनतेला मदत करण्याचं आवाहन करतायत, त्याच वेळेला त्यांचे चिरंजीव रस्त्यावरती उतरून हे राजकारण करतायत. मग नक्की ते मदती करता रस्त्यावरती उतरलेत की राजकारण करता, मला वाटतं इथूनच सुरुवात होते. म्हणून मला वाटतं त्यांच्या बोलण्याकडे मी जास्त लक्ष देत नाही. आज मुंबईकरांना राजकारण नको आहे, मुंबईकरांना सुविधा सुरळीत पाहिजेत आणि त्या सुरळीत ठेवण्याकरता आमचे माननीय एकनाथ शिंदे साहेब स्वतः फील्डवरती आहेत, माननीय गिरीश महाजन साहेब देखील त्यांच्यासोबत स्वतः फील्डवरती आहेत आणि मुंबईकरांना त्रास होणार नाही ह्याची ते स्वतः खात्री घेत आहेत. म्हणून मला वाटतं अतिवृष्टी ही होते, ढगफुटी होते, रेड अलर्ट दिलं गेलेलं आहे. कार्यालय देखील आपण आता सगळी लवकर सोडण्याकरता आपण सांगितलेलं आहे. अशा वेळेला आपण राजकारण न करता एकत्र म्हणून आपण मुंबईकरांना त्रास होणार याची आपण जबाबदारी आपण एकत्रितपणे उचलली पाहिजे.